तर एकंदर आता बऱ्याच वेळा कपाशीची जी खोडं असतात खूप खूप जाड खोडं असतात आणि कपाशीची मुळं जी आहेत ती मुळं पण खूप खोलवर गेलेली असतात. जवळजवळ दोन फूट, अडीच फूट, तीन फुटापर्यंत देखील खोड गेलेलं असते. म्हणजे सारासार विचार केला तर जे सोटमूळ प्रकारातलं जे खोडं आहेत, तुमची मुळं आहेत, ते खूप खोलवर जातात. अशा प्रकारे जर केलं तर ह्यांची मुळांची कक्षा खाली खूप गेलेलं असते. त्यामुळं आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर व्हिडिओमध्ये हे दिसतंय की कशा प्रकारे आपल्याला तो मुळं कट करत ते आपलं ट्रॅक्टर जातंय आणि पिकाचं अवशेष व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होतंय. आणि जेवढी खाली वरच्यावर ते कापणं आणि खाली खोड ठेवून कापणं ह्यामध्ये फरक पडतो. खोड हे उपटलं गेलं ना पाहिजे, चिमटा लावून उपटणं जे प्रकार आहे तो बंद केला पाहिजे. आहे त्या जमिनीमध्ये कुट्टी करणं देखील खूप गरजेची गोष्ट आहे. आहे त्या रेसिड्यूचा म्हणजे जे काही वरचं प्लांट मटेरियल आहे, अबोव्ह ग्राउंड बायोमास, हे आहे असं अबोव्ह ग्राउंड बायोमास कुट्टी करून आपल्याच रानामध्ये प ह्या मशीनद्वारे पसरवलं जातंय. तर नक्कीच हे आपल्याला करता येईल किंवा साधं आपल्याला कापून घेऊन देखील करता येईल, जेणेकरून आपल्याला मुळांची संख्या अबोव्ह ग्राउंड बायोमास आणि बिलो ग्राउंड बायोमास दोन्ही प्रकारे आपल्याला ह्याच्यामध्ये काम करता येईल. जमिनीच्या खालची जी अवशेष आहेत ते जमिनीमध्ये राहिले पाहिजेत, जमिनीच्या वरचे जे अवशेष आहेत ते कुट्टी करून किंवा एकंदर पसरून आपल्याला दिले पाहिजेत. अशा प्रकारे ह्या कापूस पिकामध्ये याचं व्यवस्थापन करता येईल. धन्यवाद.